भगवान हनुमंत, हनुमंत म्हणजे कोण? साक्षात शक्ती व भक्तीचे जिवंत प्रतीक, जबरदस्त प्रतीक. जशी त्यांच्यामध्ये अफाट शक्ती होती तशीच त्यांची प्रभू रामांबद्दल अफाट भक्ती होती. तर त्यांच्याबद्दल आपण आज माहिती जाणून घेऊया. फार मनोरंजक माहिती सांगणार आहे आणि त्यांच्यापासून काय शिकण्यासारखं आहे ते सुद्धा सांगणार आहे. ऐका लक्षपूर्वक. भगवान हनुमंत यांचा जन्म चैत्र महिन्यात मंगळवारी झाला होता. चैत्र महिना मंगळवारी झाला होता. अंजनी माता, त्यांच्या आईचे नाव अंजनी माता होतं आणि ते वायुदेवता पवनपुत्र मानले जातात. पवनपुत्र म्हणजे काय? वायुदेवतांचे ते पुत्र होते. वास्तविक पाहिलं तर ते भगवान शिवांचे रौद्र रूप आहेत. भगवान शिवांचे ते काय रौद्र रूप आहेत म्हणून त्यांना मानलं जातं. हे पण मी अगोदर सांगितलं तुम्हाला माहिती आहे का? इंटरेस्टिंग माहिती की आपण 2 वेळा हनुमान जयंती मनवली जाते. हो, 2 वेळा हनुमान जयंती मनवली जाते. आता त्यांचा जन्म झाला तेव्हा हनुमान जयंतीच्या दिवशी आणि दुसरी दिवाळी अगोदर. का दिवाळी अगोदर का दुसरी? कारण माता सीतांनी त्यांची भक्ती, त्यांचे प्रेम, त्यांची निष्ठा पाहून त्यांना अमरतेचे वरदान दिलं होतं. दिवाळी अगोदर अमरतेचे वरदान दिलं होतं. म्हणून पूर्ण सृष्टीमध्ये फक्त 8 व्यक्ती अमर आहेत, तर त्याच्यापैकी एक हनुमंतसुद्धा आहेत. हो, आजसुद्धा ते या पृथ्वीवर आहेत. आजसुद्धा ते या पृथ्वीवर विचरण करतात. आजसुद्धा ते अमर आहेत. मग म्हणून दिवाळी अगोदरसुद्धा हनुमान जयंती मनवली जाते आणि त्यांचा जन्म झाला हनुमान जयंतीला त्या दिवशीसुद्धा मनवली जाते. आता हनुमंतांपासून तुम्ही काय शिकू शकता? आपण पण असे 2 गुण शिकू शकतो. पूर्ण आयुष्य बदलून जाईल तुमचं, पूर्ण आयुष्य. ऐका आता लक्षपूर्वक. भगवान हनुमंतांमध्ये अफाट ताकद होती, अफाट शौर्य होतं. त्यांनी पण लहानपणी सूर्याला त्यांनी गिळून घेतलं होतं फळ समजून, ते तर माहिती असेल सर्वांना. परंतु एवढी अफाट ताकद शक्ती असूनसुद्धा त्यांना कधी गर्व झाला नाही, कधी त्यांना गर्व झाला नाही. वास्तविक ते रावणाला हरवू शकत होते, आपल्या शक्तीच्या जीवावर रावणाचा वध करू शकत होते ते. परंतु भगवान श्रीरामांनी त्यांना जेवढं सांगितलं होतं तेवढंच त्यांनी आज्ञेचं पालन केलं, तेवढंच त्यांनी त्यांच्या आज्ञेचं पालन केलं. त्याच्यामुळे त्यांनी आपल्या शक्तीचा गर्व कधीही दाखवला नाही. उलट भीमाला जेव्हा महाभारतामध्ये गर्व झाला होता, त्याचे गर्वहरण हनुमंतांनीच केलं होतं. तेव्हा तुमच्याजवळ एखादी जर चांगली गोष्ट गुण असेल त्याचा गर्व करू नका, त्याचा गर्व करून इतरांना तुच्छ लेखू नका. आलं लक्षात? नाही तर मग ती चांगली गोष्ट चालली जाते तुमच्यापासून. त्याच्यामुळे गर्व करू नका. तुमच्याजवळ चांगलं काही असेल तर त्याच्या लोकांना ते देण्याचा प्रयत्न करा, मदत करण्याचा प्रयत्न करा, बरोबर. आता दुसरं भक्ती. भक्ती कशी असावी तर ती हनुमंतांसारखी. त्यांच्या माता सीता, प्रभू राम यांच्यापैकी किती अफाट प्रेम, भक्ती, श्रद्धा होती. तुम्ही सांगा त्यांनी किती त्यांच्यासाठी बलिदान केलं. अहोरात्र त्यांची त्यांनी भक्ती केली, सेवा केली. माता सीता, प्रभू राम जे आज्ञा देतील, हो ज्या आज्ञा देतील त्या त्यांनी आज्ञाधारकपणे त्या आज्ञा पूर्ण केल्या. त्यांनी कधीच आज्ञेचं उल्लंघन केलं नाही किंवा माझ्याजवळ मी सुद्धा एक परमेश्वर आहे, माझ्याजवळ सुद्धा ताकद आहे असं समजून त्यांनी काही केलं नाही. जेवढं ते आज्ञा देतील तेवढीच त्यांनी कृती केली. तर याला म्हणतात भक्ती, याला म्हणतात खरी भक्ती. तर अशीच तुम्ही भक्ती करा परमेश्वराची. जो तेवढ्या आज्ञा देईल तेवढंच तुम्ही कार्य करा आणि परमेश्वराप्रती खरी जर का तुमची खरोखर भक्ती असेल तर तुम्ही अंधश्रद्धा करणार नाही, हे पहिलं लक्षात ठेवा. जर परमेश्वरावर तुमची खरी प्रेम भक्ती श्रद्धा असेल, किती संकट येवो तुम्ही अंधश्रद्धा करणार नाही, वाईट गोष्टींचा अवलंब करणार नाही, नक्कीच तुमचा विजय होईल, हे 101%. त्याच्यामुळे प्रभू हनुमंतांसारखंच तुम्ही भक्ती ठेवा, परमेश्वरावर श्रद्धा ठेवा, तुमच्या सर्व समस्या सोडवल्या जातील. आणि आपल्याजवळ चांगला गुण असेल त्याचा गर्व करू नका. जास्तीत जास्त ही चांगली माहिती शेअर करा, लोकांना सांगा हनुमंतांपासून आपण काय शिकू शकतो. तुम्हाला हनुमान जयंतीच्या शुभेच्छा. करा शेअर. जय श्रीराम, जय हनुमंता. धन्यवाद.